inflammation म्हणजेच शरीरातली सूज ही आपल्या रोगप्रतिकारशक्तीची अतिशय गरजेची असलेली नैसर्गिक प्रक्रिया आहे. यामुळे आपल्या शरीराचं वेगवेगळ्या प्रकारांच्या आजारांपासून, जीवाणू, विषाणू, फंगायपासून संरक्षण केलं जातं. तसंच अपघात झाल्यास, लागलं खुपल्यास जखमा बऱ्या करण्यासाठी गरजेची प्रक्रिया आहे. पण हे इन्फेक्शन ॲक्यूट आणि तेवढ्यापुरतंच असेल तर चांगलं, पण हे जर क्रॉनिक असेल, विनाकारण खूप काळासाठी असेल तर ते धोकादायक आहे. क्रॉनिक इन्फेक्शन हे कॅन्सर, सांधेदुखी, I B S, पोटाच्या आजारांसाठी एक अतिशय धोकादायक घटक समजला जातो. पण हे क्रॉनिक inflammation होऊ नये म्हणून आणि असल्यास घालवण्यासाठी आपल्या स्वयंपाकघरात अतिशय बहुगुणी औषधी पदार्थ आहेत. इथून पुढच्या सात भागांमध्ये आपण हे पदार्थ वापरून छान वेगवेगळ्या प्रकारचे हेल्दी तरीही टेस्टी पेय बनवूया. या सिरीजमधला आजचा आपला भाग पहिला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर Charuta Koparkar. माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे.
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी अननसाचे तुकडे घाला. अननस हे नॅचरल anti inflammatory फळ आहे. या अननसामध्ये ब्रोमेलिन नावाचं एन्झाईम आहे. या एन्झाईममुळे सूज कमी होते, जखमा बऱ्या होतात, वेदना कमी होतात, खास करून सांधेदुखीच्या वेदना कमी होतात, पचन सुधारतं. भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो आणि त्यामुळे पेशींमध्ये तयार होणारे इन्फ्लामेटरी मार्कर्स कमी करायला मदत होते. याच्यामध्ये अर्ध छोटं केळं घालूया. मी माझ्या या स्मूदीमध्ये केळं भरपूर घालत नाही, कारण केळ्याची चव जर ओव्हरपॉवर झाली तर हे छान लागत नाही. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही एक अख्खं केळं याच्यामध्ये घालू शकता. केळ्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत, vitamin C, potassium, B six, fibres आहेत, जे सूज कमी करायला मदत करतात आणि शरीराला पोषणही देतात. याच्यामध्ये आपण एक छोटा आल्याचा तुकडा आणि एक छोटा ओल्या हळदीचा तुकडा घालूया. ओली हळद मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेली आहे. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं घटक आहे, ज्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, anti inflammatory प्रॉपर्टीज आहेत आणि त्यामुळे पेशींमधली सूज कमी करणे, झीज भरून काढण्यासाठी मदत होते. आणि अद्रकामध्ये जिंजेरॉल नावाचं बायो ॲक्टिव्ह कंपाऊंड आहे, ज्याच्यामुळे सूज पण कमी होते, पचनही सुधारतं आणि इम्युनिटी पण वाढायला मदत होते. याच्यामध्ये एक कप बदामाचं दूध घालूया. बदामाचं दूध घरीच बनवता येतं. सात आठ बदाम जर आपण पाण्यात भिजवून ठेवले, या बदामाचं साल काढायचं, मिक्सरमध्ये हे बदाम आणि एक ग्लास पाणी घालायचं आणि हे वाटून घेतलं की आपलं घरच्या घरी बदामाचं दूध तयार होतं. तुम्हाला अगदीच कंटाळा आला असेल तर या मिश्रणामध्ये सात आठ भिजलेले बदाम आणि अर्धा कप पाणी घातलं तरी चालेल.
बदामाच्या दुधात vitamin E, healthy fat, fibres, antioxidants भरपूर प्रमाणात आहेत, जे शरीराला पोषण देतात, शरीराची झीज भरून काढतात, त्वचा व केसांचं सौंदर्य वाढवतात आणि बदाम शक्तिदायक आणि बुद्धिवर्धक आहेत. आता हे सगळं मिक्सरमध्ये छान वाटून घेऊया. वाटलेलं मिश्रण गाळून घ्यायचं आणि तुमचं मस्त अँटी इन्फ्लामेटरी पेय तयार आहे. तसं तर संपूर्ण फळ खाणं नेहमीच चांगलं, पण हे कॉम्बिनेशन anti inflammatory आहे म्हणून हे जरूर करून बघा. आणि हे प्यायचं कसं, तर तुम्ही नाश्त्याच्या अर्धा तास आधी किंवा जेवणाच्या एक तास आधी हे पिऊ शकता.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अँटी इन्फ्लामेटरी सिरीजमधला पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटूया. Thank you.